वासांबे जिल्हा परिषद विभागात आमदार महेश बालदी यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन. आमदार महेश बालदी यांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत वासांबे ग्रामपंचायत हद्दीत विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधी फंडाअंतर्गत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न झाला. उरण विधानसभा मतदारसंघाचा विकास हेच माझे ध्येय असून यापुढेही या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी हजारो कोटी रुपयांचा विकास निधी केंद्र आणि महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून आणून उरण विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करेन, असे आमदार महेंद्र बालदी यांनी बोलताना सांगितले. यावेळी तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, वासांबे विभाग अध्यक्ष सचिन तांडेल, सरपंच उमा मुंडे, उपसरपंच भूषण पारंगे आणि सदस्य उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.